आहे पहिला पापलेट, पहिला पापलेट जिवंत.
पापलेट आलेला आहे. बघा कसा तोंड उघडतोय.
चला हे बघा जिवंत आहे. सारखा दाखव रा.
बघ,
फायनली आब्बा एकविरा माते की जय.
इकडे दे
जिवंत
एक नंबर दादसने आमच्या कारला
समुद्रातला हेलिकॉप्टर तक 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 तक. पाऊस बघा बाबा. मंडळी कलेट बघा खापरी पापलेट. हे बघा दोन दोन सरगे. आता पहिला सरगा जे चल. हा बघा जे, हा बघा पापलेट बघा भाई. हा बघा साईज बघ ह्याची, बाप आहे चांगली साईज आहे, फुल साईज सारखं आहे. फ्लू आहे, पुढे पापलेट पण आहे. चेतन वरती येऊ दे, तो जाईला. ठीक आहे, साईज बघा साईज माझा.
ताट पकडी, ताट पकडी.
तर मंडळी आज आपण जाते मासेमारीचा दुसरा दिवस. मला असं सांगितलं की जाल आपण मासेमारी करतोय आणि आता चाललंय आपण जाल पालवायला. बघूया आज आपल्याला काय भेटतंय. आणि वातावरण एकदम ढगाळ आले भाई, कालपेक्षा आजचं वातावरण थोडं रफ आहे. चला बघूया आज काय भेटते आपल्याला. काल पापलेट भेटली, आज मंडळी आपला आलाय फायनली बावटा. ठीक आहे रे, पहिल्या तरतीचा जाल, जालाची पहिली बोनी झाली काट्याने हो का. आणि मुशी आली मंडळी,
जम जम
ही बघा
टेन्शन नाही, जाळ व्यवस्थित रचायचं टेन्शन आहे.
अरे खेचताय
दुसरं पण टाक खाली बाहेर ठेव.
हा लगेच गाडी बाहेर.
आपण अशी नाही, अशी एक
मुशी बघा मंडळी, मुशी शार्क जिवंत आहे. हे बघा, हे काय दादा जालाला अख्ख्या लागला आणि ते पाले आपले काटेरी नुसते. आणि मंडळी आपल्याला परत एक दिसले मुशी, मुशी जिवंतच आहे ती पण. डॉगफिश तरल असेल लाईनीत आता. हे बघा मुशी, आपल्याकडे मुशा वगैरे येतात आणि काटे चालूच आहेत कंटिन्यू. मग चेतन मजा येतंय मग काय बोलते, चला बघू आता पुरा.
मग काय
मंडळी मांदेली आलंय, मांदेलीची साईज बघा, ओके अशी मोठी साईजमध्ये मांदेली. आणि पापलेटच्या म्हणजे 4 बोट 6 बोटीचा जाल आहे. आणि आलेला आहे पहिला पापलेट. उचल दादा,
हात खाली घाल.
हात खाली घाल रे.
हा आला.
हा चल, येलकोट येलकोट, जय मल्हार जय मल्हार.
आणि गुत्ता सोडव, गुत्ता सोडव. तो बघ गुत्ता आलाय, सोडवतो. अंदाचा.
येलकोट
आणि हा बोटीला पहिला पापलेट आलेला आहे.
पहिला पापलेट जिवंत.
बघा कसा तोंड उघडतोय.
चला चला, म्हणजे बऱ्याच वेळाची पहिला झाला, एक जाल संपला आणि दुसरा.
चला तर चालू होईल पापलेट यायचे.
काट्यांची साईज बघा भेंडी, चांगलीच दणकी काठी आहे. आणि पुढे पापलेट, पापलेट हाय हाय हाय, थांब थांब थांब, ब्ल्यू आहे, पुढे पापलेट पण आहे.
गेला.
थांब थांब, हे बघ
आईला ताजं ताजं मावरा येले.
सरगा सर.
खाली का थोडी मध्ये
दुसरा पापलेट आपला घे. पाक खाल्ली त्याची शेवटून आणि खाली आलाय बघा, चांगलीच मोठी साईज आहे याची पण. जे ओ बघा बघा कसली मोठी आहे.
केस बरं.
आणि हिच्या दातामध्ये चुकून काय बसला नाही तर डायरेक्ट तलवारीशीन चांगला धार असते हिला. आणि मंडळी तो बघा चांगली साईज आहे, वडा आलाय.
हवा लागेल, हवा
वडा बघा कसला जिवंत लागलाय वडा चांगला.
काय जिता
वड्याची साईज बघा, खतरनाक साईज आहे वड्याची. वडा बघा कसली चांगली साईज आहे
बाबा तणकवते बा तिकडे.
मंडळी.
पटकन कर, पटकन कर, नको हे करू,
बघा काटा उभा केला लगेच त्यांनी. उठ, साईज बघा साईज.
करणार असतो.
हे ताट पकडी, ताट पकडी.
माझा हात बघा आणि साईज काटा लागले. थांब दादा, हे जे जरा असा उपर.
इकडे दे.
कर घे आता, चल.
जागा काय तुझी कुठे जाते?
चला
लक्ष ठेव, लक्ष ठेव.
बघा समुद्रातली तलवार. चल तू आज चालू, चेतन हात चालव. आणि मंडळी पुन्हा सरगा आणि वाकटीची जोरी आले. म्हणजे सरगा दादा सजलाय गो न गोलू जाईली.
थांब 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 दादा, थांब,
ताणू नको वर.
थांब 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 दादा, मास नको खेचू, मास नको खेचू दादा.
असं
मास नाही घेत.
चेतून येऊ दे वरती, चेतन वरती येऊ दे.
ये
तो जाईला. ठीक आहे, तू हिला हिला कर, हिला कर, हिला कर, हिला कर ना त्याला सोड, त्याला कारल तो.
हे करायचं.
घे, निघाला.
सरगा दाखव रा,
बघ
जिवंत आहे तो, उडल फट करून. परत आलाय, चांगली साईज आहे, फुल साईज सरगा आहे. थांब येऊ दे.
तू ये वर कर, तू वर.
हा बघा साईज बघ ह्याची, बाबा कसली साईज आहे, दणकी. थांब, फुल साईज सारखा. आणि मंडळी परत आले वडापाव, नशिबाचा वडापाव.
काला वाला, काला काला वाला.
<laughs> तुझ्या माग झाला राणी माझ्या नशिबाचा. एकदम वास लागले
लाल सफेद कंडा तरी
मंडळी. बिजा वडा. चला ही बघा दात्री डोम्याची एक जात आहे, याला बोलतो आम्ही दात्री डोमा. कडे पण आहे दोघांचे काठी पदर आहे. त्या पापलेटचा पाखा काढली अख्खी. बघा चेतनचा पापलेट आणि पप्पर फिशने खाल्लाय त्याला, पण आमचा पापलेट चांगला आहे.
अय्या
हा बघा पापलेट बघा भाई, केंड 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 मासा खातं. पुढं पण आहे. तर माझा नंबर देतो, मेसेज करा. हे बघा जिवंत आहे
काय करतो
मंडळी. परत एक आलाय बघा, पुढं वाकटी पण आहे. आणि वाकटी आणि बल्ल्याचं कायच कॉम्बिनेशन माहिती नाही. वाकटी आणि आपल्या सारख्याचं खाली वाकटी आली बघा परत एक. हे कितवा पापलेट? पाचवा.
पाचवा
पाचवा नाही, सहावा असेल. हा बघा जे.
केंद्र बघता
आणि वाकटी आली परत. समुद्रातली तलवार. हो
चांदेरी
हे बघा शेतात बघा, चावली तर कारला काम तिने अख्खा.
दिसत तर नाही तरी कॅमेरा खाली कर ना जरा कॅमेरा, दिसत नाही.
हे जे
कोलबी कोलबी कोलबी
हे आणि जित्तारा आलाय मला. हे बघा जित्तारा कोलबी, चार बोटीला चालला जित्तारा आला जित्तारा.
चार बोटी जरा जितारा
हे हो हो. आणि जित्तारा बाहेर आहे.
आम्ही पुढचा करतो यो काय
ही व्हिडिओच्या इथपर्यंत आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. असेच काही ना काहीतरी चांगलेच कंटेंट मासेमारीचे म्हणा, फिश मार्केटचे म्हणा तुम्हाला मी देतोच. आणि बघा जित्तारा कोलबी, कोलबीची साईज बघा. तिला टाकतोय आता खाली, नाहीतर ती उडाली तर भेटायची नाही परत. पहिली जी पलट आहे ती संपली आमची. आता आम्ही चाललो दुसरी जाळं घ्यायला. मग चेतन काय मजा आली?
मग काय स्वर्ग दिसले.
सर्ग दिसलं बोलतं. मंडळी आपला बावटा समोर आला आणि इथं पाऊस बघा किती आलाय सुरू. चेतन मंडळी पाऊस पण आलाय जोरात. चेतन घे हाती रस्सीदार रस्सीदार पहिले. आणि जाल असा फिरला आमचा, अंगावर मारा लवकर जे.
हो हो
आणि आली मंडळी हे जालाची पहिली मुशी. जाल आपण मारलो सारख्याला येतान मुशा. हे बघा मुशी लहान साईज.
फिरला इकडं
थांब ना ते. हो?
आणि जाल मध्ये झाले गुत्ता गुत्ताकी. तरी आले आपला सरगा, तो ना अशा ठिकाणी अडकलाय की आपली जाल पिल्ले त्यातच नेमका अडकलाय तो. थांब थांब पहिले त्याला सोडवते. हे थांब दादा, लूज कर, लूज जरा.
मी लूजच ठेवले
थांब ह्याला घेते पहिला.
खेच खेच खेच
थांब थांब त्याला बरं वाटू दे.
ती जाल त्याच्या अंगावर खेचले त्यांनी.
आणि ह्या जालाचा पहिला सरगा जे. आणि मंडळी आमचा जाल पिला पिला झाला अख्खा. आणि त्याच्या इथं बघा दोन दोन सरगे कसे लटकतात.
मांस वाटतो.
ए नाटक
आमचे झटके मारू नका. नाही नाही, शेंच आहे.
थांब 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 थांब, त्याला टेन्शन नको घेऊ तू.
नाही झाला.
खाल्ला ना.
केंडव लगेच खाऊन टाकते.
बाहेर कशी काय झाली जालाची?
पुढे सुटल, थांब. बरोबर आहे, वाटो आपण आता. वार नाही झाले. कोणतरी एडीशाली करत होता, सांगते ना तुला मी. हे बघा दोन दोन सरगे. मंडळी लेंबूर आलाय. चल
जमते कसं तुम्हाला?
मग अंगठी म्हणजे भाई माझी अंगठी खतरनाक आहे. म्हणजे लेंबूर बा कसा अटकलाय खापरी पापलेट.
चालते पुढे.
तो
कॅमेरा बोलतोय मी, कॅमेराची लेन्स.
सोड सोड.
खापरी पापलेट अख्खी जाला गोतली आमची. चल घे, सोड सोड तू, सोड तू हात. फुल पाऊस नुसता, आजूबाजूला काय दिसत नाही. वाऱ्यामुळे जाला परत असा वार फिरलाय आणि घर बाहेर आपली जाला आहे. तिशी गेला पाहिजे होता आपल्याला. आपला तिसरा बावटा आलाय, जाल परत असा फिरला. तिसरा बावटा इथे, तिसरा जाल आला परत. मंडळी आले फायनली रावस, बरेचसे पहिलाच रावस.
ए
काय ला
टोलगीसाठी इतका मरते काय?
उडी नको मारू.
जितारा, सॉरी जितारा.
आणि पहिला सरगा या जालीचा. हा
किती
हा सरगा
किती वाजले?
मंडळी आलाय रावस.
भर पावसात काम करतोय
बर पावसात काम. हे मंडळी परत रावस आला एक.
होऊन आला.
नको टेको, दांडा टेको उलटा करून तुझा मोठा आहे बांबू. मार.
एक कावला आहे पुढे. थांब थांब तिथं थांब, पळेल. हा लेंबूर आला मंडळी. थांब हे, थांब हे, थांब इथं साईड नको करू.
आला.
पडला ना परत.
नाही पडणार, नाही पडणार.
गमत काढ, गमत काढ.
मंडळी कलेट बघा खापरी पापलेट बघा जिवंत आहे. ओके पाऊस बघा बाबा,
ए याची झटके मारू नको रे.
घोडा आहे.
ज्याची गरज होती तोच आला.
आणि व्हिडिओ मध्ये आम्ही बैल बोलतो याला, कोण घोडा बोलतो. समुद्रातला हेलिकॉप्टर दाखवतो त्याला आता. घोडा काढतो याला आता. समुद्रातला हेलिकॉप्टर टक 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 मंडळी बघा घोडा जा, आम्ही काही खात नाही याला.
चल चल घ्या चल. घ्या.
मंडळी फायनली आई फायनली ए जीवताच आहे तो बघ.
अरे जिता आहे, जिता आहे.
ठीक आहे.
थांब थांब, एक सरकाय खाली, खाली सरकाय खाली.
थांब, सारखा आहे, सारखा आहे. थांब थांब थांब, उचलत नाही,
थांब रे तू.
थांब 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 दे
उचलत नाही, उचलत नाही, थांब.
इकडे दे, इकडे दे, इकडे दे.
थांब थांब यावर दे.
अरे इकडे दे.
आब्बा कसली मोठी साईज आहे.
जिता.
स्क्रीन बघ रे, बरोबर नाही, जिवंत आहे परत त्यात. एकविरा माते की जय.
ठीक आहे. घे घे
जिवंत
घे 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 चल.
जय जय जय.
मंडळी आज आम्हाला काय मच्छी काय जास्त भेटली नाही, म्हणजे भेटली ते क्वालिटी आली परत. दोन लेंबूर
मोठं मावरा आहे.
सदानंदाचा येईल कोट.
एक नंबर दादसने आमच्या कारला आहे.
तर मंडळी आजची मासेमारी आमची झाली आहे आणि स्पेशल कॅचाची दाखवते तुम्हाला. ही बघा जिवंत आहे कोत,
थांब, थांब, थांब. आता गाडी गेल्यावर
कसली मोठी आहे. आणि आता जाऊ आता घरी.
अरे लागेल फाट कशा फटका.
आणि आता चालले आता मी घरी. घरी म्हणजे तुम्हाला बंदरात जाऊन दाखवतो आपल्याला काय काय मावरं भेटले ते. फायनली आपण आपल्या बंदरात आलोय मंडळी. आता बघा थोडं तुम्हाला दाखवतो. तर मंडळी आपल्याला आज पावरं थोडं कमी मिळलं, पण काय काय मिळले तुम्हाला दाखवते. आपण पहिला <laughs> कोत, आम्ही हिला कोत्या बोलतो आणि जस्ट जिवंतच होती ही. आणि त्यानंतर बघा खापरी पापलेट, आमच्याकडे आम्ही याला कलीट बोलतो, लेंबूर बोलतो. खापरी पापलेट दोन आणि सरगे. कोण आलं बघा आता, सरगे बघा सरगे.
हॅलो. हो हो.
त्यानंतर बघा
पापलेट पापलेट आहे, पापलेट आहे.
वडे वडे
आणि ही बघा जेवढी पण आहे, रावस पण आहेत. हे बघा मोठे रावस आपल्याकडे आणि सरगे आहेत, त्यासोबत वाकट्या पण आहेत आणि मुश्या पण आहेत. तर मंडळी ही आजची कॅच होती. जवळपास आपल्याला 10च्या अराउंड पापलेट आलेत, कलेट 2 आलेत, एक मोठा कोते आल्यात.
ते 10 पापलेट आहे गाडी
हे बघा, आणि आता हा दाखवतो तुम्हाला क्वालिटी.
का येतोच मावर टाकते.
त्यानंतर आहे मुश्या
किती फोन केले तुला
गेलं नाही केले रात्री.
रात्री का?
हा, तू कोणी जवळ गेला
2 3
फोन तरी कर, मेसेज तरी टाक ना व्हॉट्सअपवर एक.
काय मोबाईलच विसरला मी घरी.
4, साईज बघा, साईज अशी साईज मध्ये आहे.
एक असं काय असेल तर एक मेसेज टाक मला.
4 5 6, त्यानंतर 7वा पापलेट, 8 9 10 11
जरा उडत होता तुला त्यासाठी मी एक मग बाहेर तू जालं पण काढली तुझा.
अरे बघ सोन्याची गाडी असण्याची
आणि 12 पापलेट टोटल आहेत.
मग तुला की यार बिचारा उडत होता तिकडे ते झालं नाही.
एक हा खाल्ला गेलेला आहे. त्यानंतर हे बघ जितारी झाला नव्हती, उडत होती बाहेर जितारी.
एक लागला काय उडत होता बाहेर एकदम. म्हणजे इकडे त्या साईडला
रावस पण आहेत आपल्याला. आणि सर्वात मोठा या, चलो चल आलो,
ते वायर गाडी
किती झालंय? 4.
कलेट पण आहेत.
ही 5 आहेत ना, ती 4 आहेत, ते आम्ही एक करत होते. हे तो लाल कपडा टाक त्याच्यावर, मावळे पाठीमागे ठेव.
तो काय अख्खा गुतलाय म्हणून झालं.